फ्रेंड्स, माझी मम्मा आता माझ्या हातावर मेहंदी काढायली.
हलू नको, हलू नको बाळा.
अच्छा.
कशामुळे काढायली सांग ना, कशामुळे मेहंदी काढायला होता आज आपण?
उद्या काय?
काय उद्या?
नाही नाही.
नागपंचमी म्हणून मेहंदी काढायला. म्हणजे श्रीशाला आधीपासूनच काढलो. सव्वा सात वाजले, तर चल पटकन उठ. श्रीशा, तू रात्री खूप म्हणली ग मी लवकर उठते म्हणून. चल बाळा.
मार म्हणत होती मी.
मग मारू का तुला? मारू आता मारते मागून एक आता चापट अशी. जमतंय का? चला चला, दादाची आंघोळ झाली. चल श्रीशा, चल बाळ. तुझ्यामुळे दादा.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी आता चालले स्कूलला. Bye bye.
चला तर आता मी चालले श्रीशाला आणि इसरा दादाला घ्यायला.
हे काय मम्मा? हां, red ball bounce bounce he high bounce high.
hi. बापरे,
She has a cute pet
पेट नाही, पपी पपी.
puppy.
हम्म
We said huh, V
so आहे वाटतं पिल्लू ते, S A W saw tall.
W A
हां हां छान काढलीस हा पिल्लू handwriting, खूप म्हणजे खूपच छान.
S A W saw saw a tall gear giraffe giraffe at the zoo.
Giraffe giraffe Zoo.
कसं खायचं?
बापरे, चिप्स पण खाती का काय?
तिला खातच नाही येईल.
उगाच टाकलं श्रीशा तुला चिप्स. तिला तिला नाही चिप्स खातायत. नाही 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 श्रीशा थांब, तू हात लावशील बरं का श्रीशा, थांब.
चला तर फ्रेंड, मी आता करत आहे जेवण. माझ्या जेवणामध्ये आहे कुस्कुरा, चिप्स आणि चकली.
हां, मॅथ घे, मराठी घे आणि ई व्ही एस घेतला.
हां
हां, ई व्ही एस घेतलं. मग आर्ट, आर्टचं किट घ्यावं लागेल. नाही पिल्लू, चुकून झालं ते थर्सडेचं बघू लागले मी. E V S English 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 आहे, इंग्लिश घेतलेलं आहे.
हां थांब, इंग्लिश वर्ड बुक घेतली का बघू दे.
हां,
इंग्लिश वर्ड बुक लई जास्त लागतं.
हिंदी आणि डान्स आहे उद्या तुझा.
डान्स मार्शल आर्ट आहे ना
हां, मार्शल आर्ट पण आहे.
एवढंच.
एवढंच.
ॲबॅकस आणि एल एस नाही आहे ना?
नाही नाही, अबॅकस नाही नेलेस पण नाही आज.
फ्रेंड्स, माझी मम्मा आता माझ्या हातावर मेहंदी काढायली.
हलू नको, हलू नको बाळा.
अच्छा,
कशामुळे काढायली सांग ना, कशामुळे मेहंदी काढायला होता आज आपण?
उद्या काय?
काय उद्या
नाही नाही. <laughs>
नागपंचमी म्हणून मेहंदी काढायली. म्हणजे श्रीशाला आधीपासूनच काढायची होती, पण मी म्हणलं तिला उद्या पंचमी आहे तर आपण आज काढू मेहंदी.
असंच राहते.
असं म्हणजे
म्हणजे सकाळपर्यंत असंच ठेवायचं, मग उद्या सकाळी कसं काढायचं?
उद्या सकाळी धुवून काढायची मेहंदी.
मग खाली काय दिसत?
खाली मग कलर येते ना बाळा. जसं काय तुला माहीतच नाही. माहित नाही तुला कसा कलर येते?
ब्राऊन. हा, मला माहित नाही. हे बघा फ्रेंड्स, माझी मेहंदी पूर्ण झाली.
पूर्ण झाली बाळाची मेहंदी. आवडली का तुला?
मला पहिले वाटलं की एवढं भरून, आता आवडलं.
आवडली. तुला वाटलं पहिले किती भरून काढती वेगळीच. <laughs> येते का मला मेहंदी? येते काढता?
हम्म. काय माहित.
अगं म्हणजे ही चांगली काढली का? ही जर आवडली असली तर येते, नाही तर नाही.
हम्म, येते.
<laughs> बरं बरं, झोपा आता. गुड नाईट म्हणून घ्या आता लगेच, मग झोपता येत.
गुड नाईट फ्रेंड, मी आता झोपायली. माझा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.